हा गेले सांगितले.
काय होते, पट्टीवरती पाय बैलाचा पडला तर घसरतो, त्यामुळे बैलगाडी मालक माती टाकतो, परंतु माती टाकू नका, पट्टी दिसली पाहिजे. सुटला पहिला सेमी सुटला या मैदानातला. सुंदर अशी लढत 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 झाली.
काठाकीर लढत झाले.
कोण डला फायनलला पात्र
आड्याल होते कलडोणकर आणि घरणिकीकर, पड्याल होते करंजेपूल निंबूतकर.
आणि पड्याला साईडला होतोय. निकाल कॅमेऱ्याकडे गेला.
दोघात लढत. पंच 5 मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल व्यवस्थित होऊ द्या. अय तासात आलेले, तासात न पळत येणार. या बाहेरनं पाठीमागे सेमीत 2 वळण आहे.
कोण झाला फायनलला पात्र? तेजा राजा की सुंदर लाडू? निकाल कॅमेऱ्याकडे गेला, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. पंच लयच या ठिकाणी क्रिटिकल असेल तर पेंडिंग ठेवा. हा सेमी फायनल एकचा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. सेमी फायनल एकचा निकाल पेंडिंग ठेवलाय. बैलगाडी मालक बैल मोकळी करा, बैल मोकळी करा. निकाल.